नमस्कार, आज आपण पुंगणूर गायीबद्दल माहिती बघणार आहोत. पुंगणूर गायीचा जो वंश आहे तो भारतीय वंश आहे आणि पुंगणूर गायीचं वैशिष्ट्य म्हणजे ही जगातील सर्वात कमी उंचीची गाय आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या गायीला जे नाव मिळालेलं आहे ते ही गाय ज्या तालुक्यात आढळते, पुंगणूर नावाचा तालुका आहे चित्तूर जिल्ह्यामध्ये आणि राज्य आहे आंध्र प्रदेश, म्हणून हिला पुंगणूर गाय असं म्हणतात. या गायीचं वैशिष्ट्य म्हणजे हिची उंची सत्तर ते नव्वद सेंटीमीटर आहे आणि या गायीचं वजन एकशे पंधरा ते एकशे वीस किलोग्रॅम आहे. ही गाय दररोज तीन ते पाच लिटर दूध देते आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वसाधारण गायीपेक्षा या गायीच्या दुधामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असून ते आठ टक्के आहे. या गायीचं वैशिष्ट्य म्हणजे ही गाय तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा पालन करू शकता. अशा या सर्वात कमी उंचीच्या गायीचं महत्व भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय महत्वाचं आहे. धन्यवाद.